नमस्कार, मी प्रवीण कांबळे, OM TV NEWS या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. रहिमतपूर नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं आज आपण रहिमतपूरमध्ये आलेलो आहोत. रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष संपतराव माने दादा यांच्या कुटुंबातील त्यांचे चिरंजीव निलेश माने आणि त्यांच्या स्नुषा वैशाली निलेश माने या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून या निवडणूक रिंगणात उभे आहेत. उमेदवार निलेश माने आपल्यासोबत आहेत. एकूणच ही निवडणूक अत्यंत चुरशीची या रहिमतपूर नगर परिषदेसाठी होत आहे. निलेश माने दादा आपल्यासोबत आहेत. एकूणच आत्ताची जी प्रचाराची त्यांची एकूण सुरुवात आहे आणि या रहिमतपूर नगर परिषदेसाठी त्यांचा काय अजेंडा असणार आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, बोल.
नमस्ते. होतलेल्या निवडणुकीमध्ये आम्ही प्राधान्यक्रमाने, तुम्ही आमचा जर जाहीरनामा पाहिला असेल तर त्याच्यामध्ये सांगितलं आहे, ग्रामीण रुग्णालय, सब रजिस्टर ऑफिस, तर अपर तहसील कार्यालय अशा विविध गोष्टी पुढे घेऊन आम्ही जात आहोत. ज्या ज्या गोष्टी शहराच्या गरजेच्या आहेत, ज्या ज्या सर्वांगीण विकासामध्ये समाविष्ट होतात, त्या सगळ्या गोष्टी करण्याचा आमचा मानस आहे.
एक ॲक्टिव्ह उमेदवार म्हणून रहिमतपूरमध्ये आत्ता एका नावाची चर्चा आहे, त्या म्हणजे या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या रेसमध्ये यांच्या पत्नी आहेत वैशाली माने. एकूणच या ज्या उमेदवार आहेत त्यांनी अत्यंत प्रचारामध्ये चुरस घेतलेली आहे. आपण त्यांचा अजेंडा जाणून घेतला की एक रहिमतपूरचा जो विकास राहिलेला आहे, गेल्या 20-25 वर्षांपासून अनेक प्रश्न रहिमतपूरमधले अनुत्तरित आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी भविष्यामध्ये कशा पद्धतीनं ते काम करणार आहेत?
रहिमतपूरमध्ये सातत्याने आम्ही काम करत आलेलो आहोत. आम्ही मागच्या 2.5 वर्षामध्ये सुमारे 90 कोटी रुपयाची विकास कामं वेचून नव्हे तर खेचून आणण्यात आम्हाला यश आलेलं आहे. मग आम्ही जेव्हा सत्तेत नव्हतो तर आम्ही 90 कोटी रुपये आणलेत. मी या रहिमतपूर शहरातल्या जनतेला मनपूर्वक आवाहन करतो की तुम्ही आम्हाला एक संधी द्या, त्या संधीचं सोनं आम्ही तुम्हाला करून दाखवू. उर्वरित ज्या सर्वच गोष्टी आहेत पहिल्या 2.5-3 वर्षामध्येच आम्ही तुम्हाला पूर्ण करून दाखवू.
भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर दादा तुम्ही निवडणूक लढवताय पहिल्यांदाच, काय एकूण तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतो लोकांचा?
मुळात भारतीय जनता पार्टी हे काय समोर निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काम करणारी पार्टी नाही. भारतीय जनता पार्टी 24/7, 24/7 सतत कामात असणारा पक्ष आणि पार्टी आहे. म्हणजे बूथ लेवलपर्यंत ज्या पार्टीचं पक्षाचं काम आहे ती पक्ष पार्टी, ती पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी. त्यामुळं निवडणूक आले म्हणून काहीतरी तयारी करायची असा विषय नाही आहे. सातत्य जे कामातलं आहे ते आज 21च्या 21 उमेदवारांना उपयुक्त ठरणार आहे आणि कमळ चिन्हावर 21च्या 21 उमेदवार भरघोस मतांनी निवडून येणार आहेत, त्याच्याबद्दल कोणतीही तीळमात्र शंका बाळगायचं काही कारण नाही.
सत्तेत असो किंवा नसो, सातत्यानं रहिमतपूरसाठी काम करत राहण्याची भूमिका संपतराव माने दादा आणि त्यांच्या कुटुंबियांनी घेतलेली आहेत. त्यांचे चिरंजीव आणि हे उमेदवार आहेत प्रभाग 2 मधील आणि त्यांच्या निलेश माने दादांच्या ज्या पत्नी आहेत त्या नगराध्यक्षपदासाठी या निवडणुकीत उभ्या आहेत. अतिशय जोरदार असा प्रचार सुरू आहे. प्रमुख काही प्रश्न आहेत रहिमतपूरमधले, ते अजेंड्यावरील आहेत. हे प्रमुख प्रश्न आणि त्याचा येणाऱ्या काळामध्ये निपटारा कसा होईल हे दादा आपल्याला सांगणार आहेत. परंतु सध्याचं जर राजकीय वातावरण बघितलं तर केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि कराड उत्तरचे आमदारही भाजपचे आहेत. एकूणच रहिमतपूरच्या विकासासाठी ही उमेदवारी पोषक ठरणार आहे असं एकूण चित्र दिसतंय. पण हे निलेश दादांना कसं वाटतं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
खरं तर पता कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीचं कमळ फुललं आणि आमदार मनोजदादा आमदार झालेले आहेत. आमदार झाल्यापासून एक वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी शहरासाठी सुमारे 13 कोटी रुपयाचा निधी देण्यात त्यांना यश आलेलं आहे. मग आता इथून पुढे त्यांच्या हातामध्ये अजून 4 वर्ष आहेत. राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, वरती आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. त्यामुळं कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. लोक सांगतील आणि लोकांना गरज असेल ते प्रत्येक काम पूर्ण करण्याची आमची नैतिक जबाबदारी असेल आणि ते आम्ही पूर्ण करू, ह्याच्याबद्दल मला कुठलीही शंका नाही आहे.
एकूणच चर्चा करण्यासारखे खूप विषय आहेत, परंतु मतदारांना निलेश दादांचं काय आव्हान आहे आपण जाणून घेऊया.
मी शहरातल्या सर्व मतदारांना मनपूर्वक आवाहन करतो की मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने व आमच्या पार्टी प्रमुख आदरणीय श्री चित्रलेखा माने कदम ताईसाहेब, आमदार मनोजदादा घोरपडे, निवडणूक प्रमुख आदरणीय धैर्यशील दादा कदम, जिल्हा अध्यक्ष माननीय श्री अतुलबाबा भोसले आणि आमच्या सर्वांचे नेते जयकुमारजी गोरेसाहेब, शिवेंद्रराजे महाराज, उदयनराजे भोसले या सर्वांच्या वतीनं मी आपल्याला सर्व नम्रपूर्वक विनंतीवर आवाहन करतो की आपण आम्हाला सर्वांनी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून सगळ्यांना भरघोस मताने विजयी करावं हे तुम्हाला विनंती करतो. आणि आपण जो विजय आम्हाला द्याल त्या विजयातून त्याच्या बदल्यामध्ये शहराचा उर्वरित सर्व विकास करण्याची नैतिक जबाबदारी आम्ही घेतो आणि आपण दिलेली संधी ही संधी ही सोन्याच्या सुवर्ण संधी आम्हाला मिळेल अशी आशा व्यक्त करतो.